अमावस्या पौर्णिमेला असं यावं लागतं.
आदिशक्ती आपल्याला संतती प्राप्ती होण्यासाठी बऱ्याच
बघा, मुलाबाळाची माहिती अमावस्या पौर्णिमेला असं यावं लागतं. तर तिथं कापरवडी, नारळ अगरबत्ती अशी पूजा करावं लागते, आंघोळ करावं लागते. आंघोळ करून वल्ल्या वस्त्रांनी तिथं देवीजवळ यावं लागतं. देवीजवळ आले, पूजा केली तर गोटे लावले, ज्याच्या नशिबात असलं त्याला मूलबाळ होईल. तर ते गोटे पडल्यावर तर त्या बाईने त्याच्या तिच्या इच्छाप्रमाणे नवस मानायचा आणि त्याचा नियम पाळायचे, तर मुलं बाळ होता. तर आई बठाई आई एवढे लांबून लांबून पारा बाहेर देशातून, अमेरिकातून असे लोक येतात लांबून लांबून. तर भाविक लोकांना अशी आई, अशी देवी कुठंच नाही बा. अशी देवी सगळ्यांना आशा पुरी करते बा.
भटाई माता ही अशी देवी आहे की ही आदिशक्ती आपल्याला संतती प्राप्ती होण्यासाठी बऱ्याच महिला मंडळ या ठिकाणी येत असतात. भटाईपासून भटाईजवळ तिथे भट्या म्हणून एक स्थान आहे, त्या ठिकाणी विहीर आहे. त्या विहिरीवर स्नान करून ओल्या वस्त्रांनी मातेचं दर्शन घ्यायला यावं लागतं. मातेचं दर्शन झाल्यानंतर मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी म्हणून या ठिकाणी गोटे लावले जातात. ते गोटे लावल्यानंतर कपडे बदलून आणि नंतर मग त्या बाईला किंवा महिलेला नियम म्हणून बट्टी खायची नाही, वांगे खायचे नाही असे नियम दिले जातात. आणि या नियमाचं पालन झाल्यानंतर ज्या वेळेला त्यांना आदिशक्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि संतती होते, त्यावेळेला ते इथे येऊन आनंदाने तो नवस फेडतात. आणि नवस फेडल्यानंतर वांगे बट्टी देवीला चढवल्यानंतर स्वतः भक्षण करत असतात. आणि या ठिकाणी आदिशक्ती ही बऱ्याच कुळाची कुलस्वामिनी असल्यामुळे नवरात्रीमध्ये इथे खूप मोठा उत्सव होत असतो. या प्रकारे ही आदिशक्ती नेर गावाजवळ असलेलं भदाणे गाव आणि भदाणे गावाजवळ आणि 5 किलोमीटर अंतरावर असलेलं हे भटाई देवी स्थान आहे. या स्थानाचा महिमा खूप अगम्य आणि लीला वर्णन करता न येण्यासारखा स्थान महिमा.
तर कसा वाटला माझा मित्रांनो आजचा व्लॉग? I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो सगळ्यांना.